जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपणास माहितच आहे की आम्ही जागृती न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया, त्यांचे मत, त्यांचे विचार आणि वेगवेगळे विषय घेऊन आपल्या पुढे येत असतो. आम्ही आजही आज ऐतिहासिक विषय घेऊन आलेलो आहोत. आज हा डिसेंबर महिना सुरू आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला माहितच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सहा डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिवस आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही काही त्यांच्या घटनांवर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. घटनांना सुरुवात करण्यापूर्वी अद्याप आपण जर जागृती न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. साहेब, मला एकदा तरी घेऊन चला हो पंढरपूर तीर्थक्षेत्री. रामू, जे लोक आपल्याला ज्या मंदिरात जाऊ देत नाहीत, ते दर्शन घेऊ देत नाहीत, तिथं आपण का व कशासाठी जायचे? हे बघ रामू, आपण नवीन तीर्थक्षेत्र निर्माण करू जिथं कोणीही कुणाला मनाई करणार नाही. हा संवाद आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्यातला. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रमाईला समजून सांगत होते तेव्हा रमाईने पंढरपूरला जाण्याचा तगादा सोडून दिला. शेवटी रविवार दिनांक सव्वीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी सकाळी नऊ वाजता रमाईने शेवटचा श्वास घेतला. ती पंढरपूरला जाण्याची इच्छा मनात ठेवूनच. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी जाहीर सभेत येवला, जिल्हा नाशिक येथे प्रतिज्ञा करून टाकली की मी हिंदू धर्मात जन्मलो ते माझ्या इच्छाशक्ती बाहेर होते, परंतु मी हिंदू धर्मात मरणार नाही हे माझ्या इच्छाशक्ती बाहेर नाही. आणि त्यांनी त्यांची ही प्रतिज्ञा बरोबर एकवीस वर्षांनी म्हणजे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी पूर्ण केली. ही त्यांची प्रतिज्ञा ऐतिहासिक ठरली. असो, पुन्हा एकदा आपल्याला नम्र निवेदन की जर अद्याप आपण जागृती न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मध्य प्रदेशातील इंदोर शहराजवळील महू गावात चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी बालभीमाचा जन्म झाला. तेव्हा तिथे सैन्याची छावणी म्हणजे मिलिटरी कॅम्प होती. सुभेदार बाबा म्हणजे रामजी आंबेडकर यांच्या छावणीत राहत होते. इथेच बाबासाहेबांचा जन्म झाला. ही बाबासाहेबांची जन्मभूमी. आज त्या जागेवर बाबासाहेबांचे शुभ्र रंगात सुंदर भव्य स्मारक उभे आहे. त्या त्या स्मारकात बाबासाहेबांच्या जीवन संघर्ष प्रसंगाचे तैलचित्र आहे. मुख्य हॉलमध्ये बाबासाहेबांची मूर्ती आहे. बहुजन समाज हजारोंच्या संख्येने त्या स्मारकाला पावन क्षेत्र समजून दरवर्षी चौदा एप्रिलला सकाळी पासूनच तिथे बाबासाहेबांचं अभिवादन करण्यासाठी यायला सुरुवात करतात. हे माता रमाईच्या मताप्रमाणे किंवा शब्दाप्रमाणे पहिले चित्रक्षेत्र बाबासाहेबांनी निर्माण केले. सन एकोणीसशे सतरा मध्ये बडोदा संस्थानाच्या कराराप्रमाणे बाबासाहेब इंग्लंडमधून शिक्षण घेऊन सयाजीराव गायकवाड महाराज यांच्या संस्थानात संरक्षण विभागाचे सचिव या पदावर रुजू झाले. परंतु तेथील जातीवादी शक्तींनी तिथे त्यांना धमकावून राहायला मनाई केल्यामुळे ते नाईलाजाने कपड्यांची बॅग घेऊन तेथून दूर एका झाडाखाली येऊन ढसाढसा रडले. तेव्हा तिथेच त्यांनी जातीवादाचा बिमोड करण्याचा संकल्प केला. ती आज संकल्प भूमी, संकल्प पार्क, बडोदा, गुजरात म्हणून प्रसिद्ध झाली. त्या भूमीला आज लाखो पर्यटक भेट देतात. हे बाबासाहेबांनी निर्माण केलेले दुसरे तीर्थक्षेत्र. एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब पुणे जिल्ह्यातील भीमा कोरेगाव येथे जाऊन भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला भेट देऊन मानवंदना दिली व पाचशे महावीरांच्या शौर्यगाथेवर बाबासाहेबांनी तिथे जमलेल्या लोकांसमोर स्फूर्तीदायक भाषण दिले. आपण सर्व नागवंशी आहोत. आम्ही नागवंशी हे पूर्वीपासूनच शूर होते. या देशात राजे होते, असे येथे जमलेल्या लोकांसमोर त्यांनी चेतना जागृत करणारे भाषण दिले. बाबासाहेब कोणतेही आंदोलन करण्याआधी ते त्या आंदोलनाची तयारी दोन अडीच महिन्या आधीपासूनच करत. भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाजवळ दिलेले भाषण सुद्धा पुढे वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाडचा सत्याग्रह घडवून आणण्यासाठीचा एक भाग होता. म्हणूनच महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रहात महाडच्या रहिवाशांसोबत महाडच्या बाहेरील लोकांचा सुद्धा सहभाग, बाहेरचे लोक सुद्धा सहभागी झाले होते. बाबासाहेबांनी विजयस्तंभाला मानवंदना देऊन आपले स्फूर्तीदायक भाषण समाप्त केले. तेव्हापासून त्या भूमीला शौर्यभूमी म्हणून ओळखली जाते. आज दरवर्षी एक जानेवारीला देशभरातून लाखो लोक शौर्यभूमीला येऊन विजयस्तंभाला मानवंदना देतात. हे त्यांनी निर्माण केलेले तिसरे तीर्थक्षेत्र आहे. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड, जिल्हा रायगड या ठिकाणी समतेसाठी चवदार तळ्याचा बाबासाहेबांनी सत्याग्रह केला. अस्पृश्य लोकांसाठी तळे खुले व्हावे म्हणून जिथे त्यांनी संघर्ष केला त्या ठिकाणाला आज संघर्षभूमी किंवा सत्याग्रह भूमी म्हणून ओळखली जाते. वीस मार्चला महाराष्ट्रातून हजारो लोक त्या महाड चवदार तळ्याला भेट देऊन डोळ्यासमोर बाबासाहेबांची प्रतिमा आणून त्या तळ्याचे घुटभर पाणी चाखून धन्य होतात. हे बाबासाहेबांनी निर्माण केलेले चौथे तीर्थक्षेत्र आहे. बाबासाहेबांनी दिल्लीच्या राहत्या घरात संविधान लिहिले होते. तिथे म्हणजे दिल्लीच्या सव्वीस अलीपूर रोडला आज संविधान पुस्तकाचा प्राकृतिक भव्य स्मारक साकारले आहे आणि ती भूमी म्हणजे संविधान भूमी. दिल्ली हे देशाच्या राजधानीचे शहर असल्याने इथे रोजच देश विदेशातील हजारो संख्येने लोक भेट देत असत. हीच संविधान भूमी हे बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेले पाचवे तीर्थक्षेत्र. संत तुकोबा रायांच्या देहू गावाच्या पंचक्रोशीतील देहू रोड, जिल्हा पुणे येथे एक भूमी आहे, ती आहे ब्रह्मभूमी. याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ब्रह्मदेश, आत्ताचे म्यानमार येथून आणलेली शुभ्र तथागत गौतम बुद्धाची मूर्ती त्यांच्या हस्ते प्रतिष्ठापना झाली. तो दिवस होता पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न. या दिवसांपर्यंत बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेण्याची तयारी जवळपास पूर्ण केली होती. म्हणून त्यांनी तिथे जमलेल्या लोकांसोबत बुद्धवंदना घेऊन लोकांना आधीचाच असलेला पण नव्याने धम्म मार्ग दाखवला. बाबासाहेबांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या या धम्मभूमीला पंचवीस डिसेंबरला महाराष्ट्रातून हजारो लोक येतात. परंतु परत जाताना पुस्तके, धम्म कॅलेंडर, तथागत बुद्ध व बाबासाहेबांच्या मूर्त्या, फोटो असे साहित्य घेऊन जातात. गरीबातील गरीब निदान निदान एक पुस्तक तरी घेऊन जातोच जातो. बाबांच्या कोणत्याही संबंधित कार्यभूमीतून पुस्तक विकत घेऊन जाण्याचा हा आता एक शिरस्ता बनला आहे. पूर्वी जसे मंदिरात गेल्यावर प्रसाद घेतल्याशिवाय लोक पुढे जात नव्हते, तसे आता बाबासाहेबांच्या कार्यभूमीतून एखादं पुस्तक घेतल्याशिवाय लोक पुढे जात नाहीत. एका दिवसात पुस्तकांसाठी लाखोंचे उलाढाल होते. हे बाबासाहेबांनी निर्माण केलेले सहावे तीर्थक्षेत्र आहे. जगाच्या नकाशावर ठळकपणे असलेले नागपूर शहरातील दीक्षाभूमी याच ऐतिहासिक स्थळावर देश विदेशातील लाखोंच्या संख्येने लोक येतात. अगदी उडण खटोले बुक करून येतात. तिथे आल्यावर स्वयंप्रेरणेने धम्मदीक्षा घेतात व पावन होऊन आपापल्या दिशेने परत जातात. परत जाताना पुस्तक घेऊन जाण्यास विसरत नाहीत. तो ऐतिहासिक दिवस म्हणजे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन. याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पाच लाख लोकांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली होती व सोबतच बावीस प्रतिमा सुद्धा दिल्या होत्या. येथे दर अशोक विजयादशमीच्या दिवशी धम्म दीक्षाोत्सव होतो. हे दीक्षाभूमी स्थळ बाबासाहेबांनी निर्माण केलेले सातवे तीर्थक्षेत्र आहे. आणि सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन पासून विशाल सागराच्या कुशीत चिरनिद्रा घेत असलेले प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेबांचे ऐतिहासिक स्थळ म्हणजे चैत्यभूमी, दादर, मुंबई. या ठिकाणी बौद्ध राष्ट्रातील व जगात ज्या ज्या देशात डॉक्टर बाबासाहेबांचे अनुयायी आहेत ते आणि देशातील लाखो लोक त्यांच्या पवित्र स्मृतीस्थळाचे अश्रुनयनाने दर्शन घेतात व जड पावलाने आपल्या गावी परत जातात. पण परत जाताना गरीबातील गरीब व्यक्ती त्यांची आठवण म्हणून एक तरी पुस्तक घेऊन जातो. तो दिवस मोठा भावपूर्ण असतो. हे बाबासाहेबांनी त्यांच्या पश्चात निर्माण केलेले आठवे व अंतिम तीर्थक्षेत्र होय. याप्रमाणे त्यांनी माता रमाईला तीर्थक्षेत्राचा दिलेला शब्द पूर्ण केला. माता रमाई पंढरपूर या एकाच तीर्थक्षेत्री जाण्याची आग्रह धरत होत्या, पण त्यांच्या साहेबांनी म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांच्यासाठी आठ आठ तीर्थक्षेत्र निर्माण केली. पण दुर्दैवाने माता रमाई यापैकी एकही तीर्थक्षेत्र पाहू शकल्या नाही. आपल्या पत्नीला शब्द देऊन तो त्यांनी पूर्ण केला होता. धन्य त्या रमाई आणि धन्य ते डॉक्टर बाबासाहेब, ज्यांनी आपल्या ऐतिहासिक महान कार्याने इतिहासाचे पानेही सोनेरी करून ठेवले. आठही ऐतिहासिक स्थळी धर्मभेद नाही, जातीभेद नाही, पंथभेद नाही, लिंगभेद नाही, स्पर्शभेद नाही, ना आंतरदेशीय प्रांतभेद नाही, ना आंतरराष्ट्रीय सीमाभेद नाही. अखिल जगत मानवांसाठी वरील आठही ऐतिहासिक स्थळे सदैव खुली आहेत. या आठही स्थळी लोक शांततेने येतात, बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून शांततेने परत जातात. या ठिकाणी आजपर्यंत एकही अशी घटना घडली नाही. हल्लागोला झाला, आपसात भांडणे झाली, मारामाऱ्या झाल्या, त्यातून पोलीस तक्रार दाखल झाली, अशा घटना कधी घडल्या नाही. दर्शक हो, आपल्यापैकी कोणी ना कोणी कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या वरील ऐतिहासिक स्थळांना अवश्य भेट दिली असणार. तेव्हा आपल्या तिथल्या भेटीचे अनुभव वर्णन शेअर करावे, व्यक्त व्हावे. मग ते तोडक्या मोडक्या शब्दात का असेना पण व्यक्त व्हावे. संकल्पभूमीचा इतिहास थोडक्यात पाहू. आजपासून बरोबर एकशे सात वर्षापूर्वी म्हणजे सन एकोणीसशे सतराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सयाजीराव गायकवाड महाराज यांच्या बडोदा संस्थानाच्या कराराप्रमाणे संरक्षण विभागात सचिव या पदावर रुजू झाले. तेव्हा ते एका पारशी आश्रमात आपली जात लपून राहू लागले. ते आपल्या वेटिंग फॉर व्हिसा या पुस्तकात म्हणतात, मी जेव्हा विलायतेत शिकायला होतो तेव्हा माझ्या डोक्यातून जात व अस्पृश्यता या गोष्टी पूर्णपणे निघून गेल्या होत्या. बडोद्यात त्यांना पुन्हा भयंकर जातीवादाचा सामना करावा लागला. ते बडोद्यात जून ते ऑगस्ट पर्यंत असे तीन महिने होते. त्यांच्या कचेरीत जातीवादी शक्तींनी त्यांचा मोठा छळ केला. पारसी आश्रमात असताना जेव्हा तिथल्या ही जातीवादी लोकांना त्यांची जात कळली तेव्हा त्यांचा राग अनावर होऊन हातात लाट्याकाट्या घेऊन बाबासाहेबांना मारायला आले होते. जीवाच्या भीतीमुळे बाबासाहेब मारेकऱ्यांना चुकवत तेथील एका घोर जंगलात येऊन एका झाडाखाली ढसाढसा रडत बसले. ज्या झाडाखाली ते घोर अंधारा रात्री बसले होते त्या झाडाच्या अगदी जवळून एक नदी वाहते. त्यात मोठ्या मोठ्या खतरनाक मगरी होत्या. काळ्या कुट्ट रात्री त्या शिकारीसाठी नदीपात्रातून बाहेर पडत असत. जशा या खतरनाक मगरी होत्या तसेच त्या जंगलात खतरनाक हिंसू पशु सुद्धा होते. दर्शक हो, जरा कल्पना करा, दोन हजार सात वर्षापूर्वी घनदाट जंगल आणि त्या जंगलातील काही घोर भयावह भयानक रात्र, पावसाळी मोसम, आकाशात अधूनमधून चमकणाऱ्या विजा, त्या काळ रात्रीत भयान जंगलात वेगवेगळ्या प्राण्या पक्षाचे जंगलाचा थरकाप उडवणारे चित्र विचित्र आवाज, अशा भयानक परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटे एका झाडाखाली रडत बसले. जंगलातील हाच हिंस्र जनावरांमुळे जातीवाद्यांना जंगलात घुसण्याची हिंमत झाली नसावी. एका अर्थाने असे म्हणावे लागेल की या खतरनाक जंगली जनावरांनीच त्यांच्याही पेक्षा खतरनाक असणाऱ्या जातीवादी हिंस्र जनावरांपासून बाबासाहेबांचे संरक्षण केले. जरा सोचा, जर जंगली जनावरांनी किंवा मोठ्या मगरींनी बाबासाहेबांवर हल्ला केला असता तर, किंवा जातीवादी नराधमांच्या तावडीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सापडले असते तर, कल्पना करवत नाही. येथे हे सांगतानाही आमच्या शरीरावर शहारे उभे राहतात. आज भारत आजचा भारत न राहता कट्टर मनुवादी भारत असता आणि अशा भारतात आपण कुठे असतो हे जरा विचार करा. त्या काळाकुट्ट घनघोर जंगलात बाबासाहेबांनी अख्खी रात्र रडून काढली. तेव्हा तिथे त्यांना धीर द्यायला, सांत्वन करायला माणसापैकी कुणीही नव्हते. होते फक्त त्या झाडाखाली बाबासाहेब रडत बसले होते. झाड वर ढगाळ आकाश, खाली पावसाळी ओलसर जमीन व आजूबाजूला अकराळ विक्राळ झाडांचे भयान जंगल. जंगलात कुठेतरी असणारे हिंस्र पशु व नदीपात्रातील मगरी याशिवाय माणसांपैकी तिथे कुणीही नव्हते. सकाळ उजाडल्यावर त्याच झाडाखाली बाबासाहेबांनी संकल्प केला की या देशातील मी जातीवाद मोडून काढल्याशिवाय राहणार नाही. ज्या झाडाखाली बाबासाहेबांनी जातींचा बिमोड करण्याचा संकल्प केला त्या परिसराला आता संकल्प पार्क किंवा संकल्प भूमी म्हणून ओळखले जाते. देशभरातून दररोज असंख्य लोक या संकल्प पार्कला भेट देतात. तिथल्या स्थानिक प्रशासनाने त्या पार्कला चौभोवतालील तारेचे कंपाऊंड घातले आहे. पाणी, लाईट अशा मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. इतिहासप्रेमी तिथे जाऊन धन्य होतात. ब्राह्मणांच्या वैदिक धर्माने त्यांच्या विचारांच्या तीर्थक्षेत्राचे चार धाम निर्माण केले. अर्थात तेही बौद्ध प्रतिमांची चोरी करूनच, परंतु बाबासाहेबांनी त्या उलट आपल्या विचारांचे आठ म्हणजे त्यांच्या दुप्पट पवित्र ऐतिहासिक स्थळे निर्माण करून ठेवली, ज्याला ऐतिहासिक तोड नाही. तर अशा तऱ्हेने बाबासाहेबांनी माता रमाईला दिलेला शब्द पूर्ण केला. माता रमाईच्या हयातीत ही स्थळे त्यांना पाहता आली असती तर त्या खरोखरच धन्य झाल्या असत्या. धन्य त्या माता रमाई आणि धन्य ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जन्मभूमी ते चैत्यभूमी. आपल्या जीवनाचा लंबा परंतु अतिशय संघर्षमय काळ बाबासाहेबांनी व्यतीत केला. बाबासाहेब स्वतः उन्हात तापले, पावसात भिजले, थंडीत हुडहुडले, परंतु आपल्याला सुखाच्या सावलीत आणून बसवले. त्यासाठी त्यांनी आपले चार लेकरे गमावले. संसार जीवनाच्या अर्ध्या वाटेवर आपली सोन्यासारखी पत्नी गमावली, तरी आपल्याला साधी उन्हाची झळ बसवून दिली नाही व आपल्या भविष्यकाळ नेहमीच उज्ज्वल करून ठेवला. हे आपण कधीही विसरता कामा नये.
आज महापरिनिर्वाण दिवस. प्रज्ञासूर्य, क्रांतीसूर्य, भारताच्या भारतरत्नाला म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांना नतमस्तक होऊन आमचे अभिवादन. हा जो संदर्भ आहे, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर चरित्र लेखक चांगदेव भगवान खैरमोड, खंड सहा, पान नंबर एकोणसाठचा. हा भगवान खैरमोडे हे बाबासाहेबांचे समकालीन चरित्र लेखक होते. त्यांचा जन्म पंधरा जुलै एकोणीसशे चारचा आहे. बाबासाहेबांचा सहवास त्यांना लाभला होता. ते बाबासाहेबांचे खंदे समर्थक होते. बाबासाहेबांच्या घरी त्यांचे जाणे येणे होते. यावरून त्यांनी माता रमाईच्या महापरिनिर्वाणाची तारीख आपल्या खंडात नमूद केली, ती विश्वसनीय आहे. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्व बांधवांना विनम्र अभिवादन आणि पुन्हा एकदा एक नम्र निवेदन, जर अद्याप आपण जागृती न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण सोशल मीडिया हाच आपला मीडिया आहे. कारण याच अशाच मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला अशा ऐतिहासिक बाबी, असे ऐतिहासिक संदर्भ किंवा ऐतिहासिक मार्गदर्शन तुम्हाला केलं जाईल. इतर मीडियातून तुम्हाला मिळणार नाही. म्हणून पुन्हा एकदा नम्र निवेदन, जागृती न्यूजला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करण्यासाठी जॉईन बटन दाबा. धन्यवाद.